पप्पांनी चिकन दिलंय मला मस्त बनवून दे.
कालवण बनवू का बाळा?
मला मस्त चुल्यावर भाजून दे.
चुल्यावर भाजून घेऊ. बरं बरं बस पाणी टाक. होत
मम्मी चांगलं धुवून घे बा.
हा पाणी टाक तू थोडंसं. हे काढ इकडं. दे पाणी फेकून दे बाहेर. धर बरं लसूण सोल. धर याच्यामध्ये टाक.
मम्मी झालं मावा सून.
झालं का लसूण सोलून?
हा.
धर बरं तो ठेस. थांब गं जीवा, आलं पण घे ठेसून त्याच्यात.
मम्मी बस का एवढं बारीक?
हा धर बरं ही कोथिंबीर पण घे ठेसून.
एवढं बारीक बस का?
अजून थोडंसं ठेस ना. दे इकडं. जीवाने एक कांडी लसूण, थोडासा आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर चांगली अशी ठेसून घेतली आहे. आता त्याच्यात मी मसाले टाकून घेते. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा चिकन मसाला, एक चमचा कणी, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा घरचा मसाला आणि एक चमचा लाल मिर्च पावडर. मी मसाले टाकून घेतले. आता एक दोन चमचे मोहरीचं तेल टाकून घेते. मी तीन चमचे तेल टाकून घेतलं. आता मीठ टाकून घेते. एक चमचा भरेल एवढ्या अंदाजाने मीठ टाकून घेणार आहे. मी एक निंबू पण कापून टाकणार आहे. निंबू पिळून घ्यायचा आहे.
मी मसाले सर्व एकत्र करून घेतले. आता ते थोडा वेळ भिजत ठेवते. तर मी चिकनला काप मारून घेते. काप थोडे खोल खोल मारायचे, म्हणजे आपला मसाला त्यात बसला पाहिजे चांगला. हे बघा, मी अशा पद्धतीने काप मारून घेतले. काप मारून झाले, आपला मसाला पण चांगला असा भिजलाय. आता मी चिकनला लावून घेते तो. चिकनला चांगला असा व्यवस्थित लावून घ्यायचा. आपण जिथं कट मारेले ना त्याच्यात पण भरून द्यायचा मसाला व्यवस्थित. दोन्ही बाजूंना चांगला मसाला लावून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने सर्व मी लावून घेतलाय. तर दुसऱ्या पण चिकनला लावून घेते. मी दोन्ही पण चिकनच्या भागाला व्यवस्थित असा मसाला लावून घेतलाय. चिकन जाळीवर ठेवून घ्यायचंय आणि हा जो उरेल ताटातला मसाला आहे तो पण मी चिकनला लावून घेते. मी चिकन भाजायसाठी कोळसा पेटून घेतलाय चांगला व्यवस्थित. एका साईड चिकन थोडंसं भाजलंय, आता मी दुसऱ्या साईडनं भाजून घेते. दुसऱ्या साईडनं मी भाजायला ठेवलंय, तोपर्यंत या वरच्या भागाला मी नाही का उरेल मसाला लावून घेते. या बाजूला मसाला लावून घेतलाय चांगला. आता दुसऱ्या साईडनं पण लावून घेते. हे बघा, या साईडनं पण असं लावून घ्यायचा मसाला चांगला. मी उरलेला सगळा मसाला लावून दिलाय मी चिकनला व्यवस्थित असा. आता चिकन आपल्याला दोन्ही साईड चांगलं असं भाजून घ्यायचंय.
मम्मी झालं का नाही?
झालं, थोडंसं राहिले पाच दहा मिनिटं. आपलं चिकन बघा किती मस्त असं भाजलंय. आता काढून घेते. चाल, कसं झालं बाळा? मस्त झालं.